प्रति पंढरपूर आळंदी. अंतराचा आवडता आयटम आहे हा shev Puri. कशी आहे? एक नंबर. छत्री भेटली काय? आम्हाला वाटलं छत्र गेलं आमच्या, पण आम्ही रिटर्न आलो परत धावत धावत धावत. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोईला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? नक्कीच तुम्ही खूप छान असाल. तर मी सचिन वैद्य आपला मराठी यूट्यूब चॅनल अलिबागकर सचूमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कर्जतमध्ये आणि कर्जतमध्ये प्रति पंढरपूर आळंदी तुम्हाला दाखवतो. पाठीमागे या साईडला जी मोठी मूर्ती दिसते विठ्ठलाची, तिथे प्रति पंढरपूर आळंदी केलेलं आहे. पाठीमागे शिवसेना भवन आहे. तर ही संकल्पना आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्यातर्फे झालेली आहे. तर मी तुम्हाला आज एक्सप्लोअर करणार आहे की आणि कर्जतमधील हे प्रसिद्ध असं ठिकाण आहे. आणि आपण बघतो हल्ली व्हॉट्सअपला किंवा इन्स्टाला सगळ्यांच्या स्टेटसला ही विठ्ठलाची मूर्ती दिसते आपल्याला. तर आपण प्रयत्न करणार आहोत तुम्हाला ती व्यवस्थित दाखवायचा आणि थोडीफार माहिती द्यायचा. तर मग चला जाऊया आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर आपल्यासोबत अंतरा पण आहे. तर अंतरा आणि मी आज दोघं जण एक्सप्लोअर करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच जा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता प्रति पंढरपूर आळंदी, संकल्पना आमदार महेंद्र सदाशिव थोरवे, कर्जत. मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत. आपल्या पाठीमागे ही माऊलीची मोठी मूर्ती आहे आणि हा पाठी आहे तो प्रवेशद्वार आहे आतमध्ये जाण्यासाठी. तर चला मग आपण आतमध्ये जाऊया आता. हा मोठा प्रवेशद्वार आहे, इथून आपण आतमध्ये प्रवेश करतो. तर दारातनं प्रवेश केल्या केल्या तुम्ही बघू शकता समोरच एक मोठं दीप लावलेलं आहे. समोरच पूर्ण मोठा दीप आहे आणि या साईडला पूर्ण समोर ही जी मूर्ती आहे ती विठ्ठलाची मूर्ती आहे आणि ते लोकांना बसायसाठी गार्डन केलेलं आहे. म्हणजे इथे चौथरे केले बसण्यासाठी. तुम्ही बघू शकता ही पूर्ण इथे तुळशी झाडं लावलेली आहेत आणि इकडले लोकल पब्लिक किंवा जे पब्लिक फिरायला येतं तर ते या लोकेशनला येत असतात. आणि इथे संध्याकाळच्या टायमाला भरपूर अशी गर्दीसुद्धा असते. तर मित्रांनो, आता आम्ही इथे येऊन गार्डनमध्ये म्हणजे बसलेलो आहोत. इथे बसायला केलेलं आहे असं की इकडली जी लोकं आहेत ती संध्याकाळच्या टायमाला शांतपणे येऊन बसतात. तर आपल्यासोबत अंतरा पण आहे आणि अंतरा इथेच राहते साईडला. ही जी समोरची गल्ली आहे तिथे अंतरा राहते. तर मग अंतरा हे कधी झालं, म्हणजे हे जो मूर्ती विठ्ठलाची केली आहे?
हे जानेवारी महिन्यात समथिंग झालं आणि ही समथिंग 50 फूटपर्यंतची मूर्ती आहे.
हां, तर आपण जी आता विठ्ठलाची मूर्ती बघितली ती टोटल एक 50 फुटाची मूर्ती आहे आणि अतिशय सुंदर असं म्हणजे इथे आल्यावर एक वेगळंच वाटतं, प्रसन्न वाटतं खूप. आणि ही संकल्पना ज्यांनी केलेली आहे त्यांना जर आपण त्यांचे आभार मानले पाहिजेत की कर्जतकरांसाठी त्यांनी अतिशय सुंदर असं एक ठिकाण बनवलं आहे. ज्यांना जाता येत नाही आळंदीला त्यांना इथे आल्यावर म्हणजे आळंदीचं दर्शन घडतं. मित्रांनो, इथे जे तुळशीचे वृंदावन आहेत अतिशय नैसर्गिक असे वाटतं आणि इथे वृंदावन असल्यामुळे एकदम म्हणजे हवेशीर वाटते.
हवेशीर वाट.
आणि साईडला पण इथे एक नदी आहे पाठीमागे, तुम्हाला दाखवीलच मी, तर नदी पण आहे. आणि ही जी मूर्ती आहे त्याचं जानेवारीमध्ये उद्घाटन झालं, तर तेव्हा आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब हे इथे आलेले आणि ह्यांच्यातर्फे उद्घाटन झालेलं, तेव्हा खूप मोठा इथे सोहळा झाला. तर आता आपण तुम्हाला विठ्ठलाची मूर्ती समोरून दाखवूया प्रॉपर, आणि त्यानंतर इकडली जी नदी, साईडची नदी आहे उल्हास नदी, ती तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता विठ्ठलाचं दर्शन.
तर ही आहे उल्हास नदी. तर इथे जास्ती पाऊस पडला की पाण्याचा प्रवाह वाढतो.
मित्रांनो, ही बघा, ही उल्हास नदी आहे
खूप स्वच्छ आहे.
आणि अतिशय स्वच्छ अशी नदी आहे, तुम्ही बघू शकता. आणि या साईडला पायऱ्या केलेल्या आहेत खाली उतरण्यासाठी. हा समोर जो आहे तो श्रीराम पूल आहे. या साईडला तुम्ही बघू शकता महाराष्ट्राचे सन्मानित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या शुभ हस्ते 7 जानेवारी 2024 रोजी या मूर्तीचे उद्घाटन झालेले आहे. बघू शकता या साईडला पूर्ण असं गार्डन केलेलं आहे. इथे तुळशीचे वृंदावन लावलीत आणि एकदम म्हणजे एकदम प्रॉपर म्हणजे आळंदीच वाटतं की आपण आळंदीला आलं का वाटतंय मला तर फील.
आणि ह्या साईडला हा हायवे आहे आणि इथे समोर शिवसेना भवन आहे. आणि मित्रांनो या साईडला नदी आहे, तुम्ही बघू शकता. इथे लोकांना बसासाठी केलेलं आहे संध्याकाळच्या टायमाला. आणि हा पूर्ण पाण्याचा प्रवाह आहे नदीचा. ह्या साईडला इथे बसायला बेंचसुद्धा केलेले आहेत, म्हणजे संध्याकाळी तुम्ही आलात तर इथे तुम्ही बसू पण शकता.
रोज इथे बसायला येतो आणि सगळेजण येतो, आजीसुद्धा येते. एकदम इथे येऊन प्रसन्न वाटतं, हवेशीर वाटतं.
तर मित्रांनो आता आम्ही इथून निघतोय आणि अजून तुम्हाला दुसरं लोकेशन दाखवायचा प्रयत्न करूया. तर आता आम्ही निघालो इथून जायला. तर चला हळूहळू आपण निघू इथून. हा पूर्ण पाठीमागे तो पूर्ण हायवे आहे आणि समोर आहे ते मार्केट आहे. म्हणजे या समोरून जो रस्ता गेलेला आहे तो मार्केटला जातो. कुठून जायचं आपण अंतरा?
पलीकडे छोट्या ब्रिज
का इथून गर्दी असेल ना ट्रॅफिकला?
हा गाड्या, हा ते छोट्या ब्रिज.
पुढून पण रस्ता आहे. चला मग आता अंतरा आपल्याला नेत आहे. अंतराच्या आपण जाऊ पाठी पाठी पाठी.
गेलो.
गाडी आहे. या साईडला महात्मा ज्योतिबा फुले चौक आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या साईडला पूर्ण हॉटेल आहेत. नंतर साईनाथ अमृततुल्य, फेमस अमृततुल्य इकडलं.
फेमस खोतवडे,
त्यानंतर पंढरपुरी चाय होत वडेवाले हे सुद्धा इकडले फेमस आहेत. आणि हा पूर्ण मार्केट रस्ता आहे. आता अंतर आपल्याला नेत आहे, तर अंतर आपल्याला कुठून नेते आपल्याला बघायला लागेल. की जिकडे जिकडे जाईल तिच्या पाठीपाठी आपण जाऊ. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोईला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोईला. अंतराने टर्न मारला इथून, तर आपण टर्न मारून छोट्या ब्रिजने जाणार आहोत. अंतरा नक्की तो रस्ता आहे ना इथून?
हो.
या साईडला चिकन सेंटर वगैरे आहेत. चला अंतराने आपल्याला आणले एकदा ब्रिजवर. मस्त पूल आहे असा, तुम्हाला दाखवतो. दोन्ही साईडला पाणी बघा, या साईडला पण पाणी. आणि हा जो ब्रिज आपल्याला तिथे या साईडला जायचं आपल्याला, तिथून बाहेर पडणार आपण. तर नंतर कुठली नदी आहे बोललीस मगाशी?
उल्हास नदी.
उल्हास नदी. तर पाणी इथं वाढतं ना, केवढं पाणी होतं? हा वरती पाणी.
हा हा, वरती येतं पाणी. जर जास्ती पाऊस पडला तर वरती येतं पाणी.
तर आता अंतरा कधी येणार आहेस मग अलिबागला, नागावला?
बघू सुट्टीला.
अंतराला सुट्टीच नसते, अंतरा खूप बिझी असते. म्हणजे सकाळी आज शाळेमध्ये सकाळी 7ला उठून संध्याकाळी 7ला येते घरी. 12 तास तिची ड्युटी असते <laughs> शाळेमध्ये, <laughs> तर त्यामुळे तिला यायला भेटत नाही. आता मला वाटते गणपतीला येशील की नाही?
गणपतीला सुट्टा.
किती दिवस सुट्टी येते गणपतीला?
5 दिवस.
अच्छा, गणपतीला 5 दिवस सुट्टी घेतलेली आहे. तर समजेलच ना आपल्याला गणपतीला आपल्या व्हिडिओ येतीलच ना, त्यात कळेलच तुम्हाला की बाबा ती आलेली आहे की नाही. या साईडला मासे आहेत.
नाही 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 नाही, बडे बडे दे.
आता कुठले मासे, नाव काय माशांचं? हा, फडतूस.
2
फडतूस मासा. आपल्या विहिरीमध्ये पण मासे जे आहेत ना फडतूस, ते मासे आहेत.
4 3 बिगडे कान बिगडे होत पिशवी दे. नाही, त्यांनी बोलला ना मला, चाचा तुमको लाके देगा.
हे बघ, इथे विठू माऊलीची पूर्ण एक अशी फ्रेम बनवली आहे. साईडला आपण पूर्ण फिश मार्केट आहे. बोंबील आहेत, चिंबोरी. या साईडला भाजी मार्केट आहे पूर्ण. इथे बघा महाराजांची मोठी मूर्ती आहे चौकवर. या साईडला rajmata jijau उद्यान आहे. हे पूर्ण इथे म्हणजे दाखवले मावळ्यांचे युद्ध दाखवले. आणि पूर्ण इथे बघा त्या साईडला बघा दाखवलं जिजाऊ माता. नंतर या साईडला अफजलखानचा वध करताना पण प्रेम लावलेली आहे. तर लोचा झाला मोठा. आमची छत्र राहायला तिकडेच. आम्ही मगाशी गेलतो ना आपल्या माऊलीची इथे, तिकडे आपलं गार्डनमध्ये छत्र राहायला आमच्या. आणि आम्ही आलो पुढे. तर आता आम्ही पळत पळत चाललो आहे आणि पाऊस पण जोरदार आला आहे. तर पटकन जाऊन छत्री घेऊ पहिले. जा लवकर. छत्र्या भेटला आपल्याला एकदाच्या. आपल्याला वाटलं छत्र गेल्या आपल्या. छत्री भेटली काय? आम्हाला वाटलं छत्र गेलं आमच्या, पण आम्ही रिटर्न आलो परत धावत धावत धावत, कारण पावसाळ्यामुळे छत्रीची तर बाबा खूप मोठी गरज आहे, तर त्यामुळे भेटलं एकदाच्या आपल्याला. आता मित्रांनो छत्री तर भेटली आणि आता पाऊस आला आहे जोरदार. तर आम्ही दोघं आता आमच्या 2 छत्र्या होत्या त्या आम्ही उघडल्या आहेत आणि पावसाचा आनंद घेतोय. तर आता बघूया अजून काय आपल्याला फिरता येईल. आता आम्ही इथे shev Puri खायला आलेलो आहोत.
अंतराचा आवडता आयटम आहे हा shev Puri. कशी आहे? एक नंबर. चांगली आहे. मित्रांनो, पाऊस खूप लागला आहे, त्यामुळे तर आम्ही घरी जातो, कारण की इथं पाऊस खूप पडतो आहे आणि वाजले पण खूप, उशीर झाला आम्हाला. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इथे थांबवूया आपण आणि नवीन व्हिडिओ लवकरच येईल. तर मग चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तेपर्यंत good bye, tata, bye bye. नंतर आपण बाय बाय करेल.
बाय.